हा आमचा Dron. Dron 5 वाजता उठलाय, त्याची झोप पूर्ण नाही झाली. आज ते शनिवारी त्याची सकाळची ट्रेनिंग असते, 6ची ट्रेनिंग असते, तर ॲटलिस्ट अर्धा तास लागतो पोचायला त्या आझाद मैदानाच्या इथे. तर त्याला 5 वाजता उठवलं तर त्याचे डोळे बघितलं तर बघा झोपलेला आहे तो. पण तो मैदानात गेला की मस्त एक्सरसाइज करतो, मग फीड होतो लगेच, त्याची झोप उडून जाते. तर आपण निघूया आता, बॅग पॅक करू, सगळं झालेलं आहे सामान पकडून, आणि आपण आता निघणार आहोत. अशा प्रकारे Dron आता निघालेला आहे. मम्माला टाटा कर, टाटा. सगळे झोपली आहेत आणि आम्ही चाललो आहे. अजूनही काळोख आहे, 5 5:30 झाले जाते ॲक्च्युली, काळोख आहे अजून. चला आता आपण जाऊया रेल्वे स्टेशनकडे, आहे ना दोनू? हां चल. अजून बऱ्यापैकी काळोख आहे आणि Dron चालला आहे. ॲक्च्युली द्रोणची मेहनत आहे ही. एक 6 वर्षाचा मुलगा सकाळी सकाळी उठतोय, मला खूप बरं वाटतं, अभिमान वाटतो मला त्याचा. बाप्पाच्या पाया पडूया जरा. तो बघा चाललाय. चला तर आपण आता रेल्वेची तिकीट काढूया आणि मैदानाच्या दिशेने जाऊया. चला आता आम्ही रेल्वेच्या दिशेने आलो आहोत, तिकीट काढूया आता. हे पाहू शकता रस्ता पण सुमसामच आहे अजून पण. हळूहळू लोक आता कामावर जायला लागलेले आहेत.
काशी एक्सप्रेस अपने पुनर्निर्धारित समय के अनुसार सुबह के 9:30 लोकमान्य तिलक टर्मिनस से रवाना होगी।
200 रेट.
सूचना।
चला तिकीट घेतलेले आपण. दोन्ही पकडतोय तिकीट, बॅगेत ठेवतो, ते बॅगेत ठेवतो दे. थोडक्यात एक ट्रेन चुकली आमची. आता एक 5:35ची लोकल आहे, बघूया ती किती वाजता येते. दिसत असेल ना तुम्हाला.
चला, लोक आता यायला सुरुवात झाली स्टेशनजवळ. 5:30ची ट्रेन ना अजून नाही आली, 5:42 झालेत. 6 वाजेपर्यंत कॉल टाईम होता ग्राउंडवर पोचायचा, पण आता वाटत नाही की पोचू आम्ही. ट्रेन अजून तर आलेली दिसत नाही. ओके, आले आले, ही ट्रेन आले. 5:5 कसली ट्रेन? 5:39. ओके, 5:39ची ट्रेन आहे, 5:43 आली. सकाळ सकाळी पण ट्रेन लेट असतात. फायनल एक ट्रेन आलीच. आता आपण आतमध्ये जाऊन बसूया ट्रेनची. द्रोणची ट्रेनिंग चालू झाली आहे. ग्राउंडवर पोचलो आहे आम्ही 5 मिनटापूर्वीच. धाव धाव, बघा धावतोय बिचार सकाळी सकाळी.